बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेरडा येथील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी असलेला रस्ता पाण्याखाली आल्यानं शेतात जाण्यासाठी रस्ताच नाही. यामुळे शेतकरी त्रस्त झाला आहे. त्यामुळे हा रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा पर्यायी मार्ग देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. साखरखेरडा ते सवडत या जुन्या रस्त्यावर असलेल्या भोगावती नदीवर गेल्या उन्हाळ्यात बंधारा बांधण्यात आला. त्यामुळे आता नदीत पाणी साचलंय आणि या पाण्याचा प्रवाह जवळपास एक किलोमीटर पर्यंत असल्यानं रस्त्यात पाणी साचलंय. त्यामुळे या काठावरून त्या काठावर असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाता येत नाहीये. बैलगाडी, शेती साहित्य, बी बियाणे, खतं काहीही नेता येत नसल्यानं अनेकांनी शेती पडीत ठेवली आहे. काही शेतकऱ्यांनी कसेबसे थर्माकोलच्या सीट वापरून जुगाड केला आणि पाण्यातून जीवघेणा प्रवास करत आहे. मजूर तर लगेच येत नाही. त्यामुळे आता शेती कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. मृद व जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना पाणी कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सांगितलंय, मात्र याकडे कोणताच अधिकारी लक्ष द्यायला देखील तयार नाही. त्यामुळे रस्ता मोकळा करून द्यावा किंवा पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव आकाश लक्ष्मण बेंडमाळी. साहेब, अडचण अशी आहे, आता इथं कोल्हापुरी बंधारा झाला आमच्या शेतापासून जवळपास सातशे ते आठशे मीटर अंतरावर. त्या कोल्हापुरी बंधारा झाल्यामुळं काय झालं की पाणी तिथं अडवल्या गेल्यामुळं त्या पाण्याचा जो साच आहे ते पाणी इतक्या मागं साठलं की त्याच्यामुळं आमचा रस्ता बंद झाला शेतात जाण्या येण्याचा.
जुना सवडत रस्ता.
जुना सवडत रस्ता, साखरखेर्डा ते सवडत रस्ता तो बंद झाला. त्याच्यात म्हणजे जवळपास त्या रस्त्यात सुद्धा पाणी गेलं. त्या रस्त्यात पाणी गेल्यामुळं आम्हाला शेतात जाता येता येऊन नाही राहिलं. त्याच्यामुळं आमची शेतजमीन पडीत पडायची वेळ आली.
माझं नाव सीताराम काळे.
काय काय अडचणी जातात साधारण शेतकऱ्यांना इकडे?
अं, ते पाणी साचल्यामुळे दोन्ही साईडला चिखल झालेला असल्यामुळे मजुरांना जाता येत नाही. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात माल असल्यामुळे ते पण जाऊ देत नाही. त्याच्यामुळे जाण्याचा रस्ताच बंद झालेला आहे. करिता एक पर्यायी पुलाची व्यवस्था करावी, एक तर पर्यायी रस्ता द्यावा, अन्यथा तिकडच्या शेत्या पडीत पडण्याची शक्यता आहे. कोणीही तिकडे जाऊन नाही राहिलेलं. खरं तर शासनाने तात्काळ याची दखल घेऊन काहीतरी पर्याय व्यवस्था करावी ही विनंती.
सर्वप्रथम जाफराबाद इथे जाऊन अ, चार थर्माकोलच्या सीटा आणल्या दोन हजाराच्या आणि बांबू आणले पाचशे रुपयाचे आणि ते बांबू आम्ही बरोबर ढाचा तयार केला, त्याच्यावर सीटा ठेवल्या आणि वरून दोन बांबू लावले. अशा प्रकारे आम्ही ती जुगाड तयार केला आणि त्या जुगाडातून जीवघेणा प्रवास चालू आहे.